Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
हिंगणघाट पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकाने 1 एप्रिलला 3 वाजताच्या सुमारास शहरातील शास्त्री वॉर्ड नाकाबंदी करून मोपड क्रमांक MH 32 AU 0571 मध्ये वाहतूक व आरोपी श्रीकांत डफ यांच्या घराची झडती घेऊन दुचाकीसह देशी दारूसह 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी धीरज सावळे, श्रीकांत डफ, दोन्ही राहणार शास्त्री वॉर्ड यांना अटक केली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनात, प्रभारी ठाणेदार सृष्टी जैन यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रवीण देशमुख, सुनील मळणकर, नितीन ताराचंदी, नरेंद्र आरेकर, विजय हारनूर यांनी केली आहे. रिपोर्टर योगेश लखोटे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.